मंडळी नमस्कार. Amar Bhosale official या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. आपल्याकडे आषाढी एकादशीचा सोहळा नुकताच संपन्न झाला आणि या आषाढी एकादशीकरिता महाराष्ट्रातल्या अनेक भागातून किंबहुना देशभरातून अनेक वारकरी त्या ठिकाणी पंढरपूरला जातात, विठ्ठलाचं ते दर्शन घेतात. आषाढी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशी अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. आषाढी एकादशीला ज्या दिंड्या त्या ठिकाणी पंढरपूरला जातात आणि त्या विठ्ठलाचं आषाढी एकादशी दिवशी पंढरपूरच्या विठ्ठलाचं किंवा कळसाचं दर्शन घेतात आणि मग त्यांना विठ्ठल भेटल्याचा जो आनंद एक प्राप्त होतो, हा असा सोहळा दरवर्षी वर्षानुवर्ष या महाराष्ट्रामध्ये होत आहे. यावर्षी एक जी घटना घडली ती म्हणजे अचंबित करणारी घटना आहे. झालं असं की बेळगाव जिल्हा आपण सर्वजण जाणतो, त्याचं बेळगामी याचं नाव झालेलं आहे आणि बेळगाव जिल्ह्यामध्ये निपाणी नावाचं एक तालुका आहे आणि त्या निपाणीमध्ये यमगर्णी नावाचं एक गाव आहे. या यमगर्णीतून वारकरी पंढरपूरला आले होते. आता कमलेश कुंभार नावाचे एक वारकरी होते आणि त्यांच्यासोबत त्यांचा श्वानसुद्धा होता. त्या श्वानाला गावात सगळेजण महाराज असंही म्हणतात. याचं कारण असं आहे की तो श्वानसुद्धा वर्षानुवर्षे या सर्व लोकांबरोबर पंढरीची वारी करत आहे आणि साधारणतः यमगर्णी ते पंढरपूर हे 250 किलोमीटरचं अंतर आहे आणि हे 250 किलोमीटरचं अंतर या सर्व वारकऱ्यांसोबत तो चालत पार करतो आणि मग जाताना ते आपापल्या गाड्यातून जातात. असा त्यांचा दरवर्षीचा शिरस्ता आहे. यापूर्वी एकदा ज्योतिबाच्या डोंगरावर सुद्धा तो आपल्या मालकाबरोबर म्हणजेच कमलेश कुंभार यांच्यासोबत तो गेलेला होता आणि भजनं ऐकण्यामध्ये सुद्धा त्याला त्या श्वानास रस आहे, तो ऐकतो भजनं असं जे लोक ओळखतात ते सांगतात. तर यावर्षी काय झालं की आषाढी एकादशीच्या दिवशी हे कमलेश हे आत मंदिरामध्ये गेले दर्शन घेण्यासाठी आणि त्यावेळेस महाराज बाहेर उभा होता आणि ते दर्शन घेऊन, विठ्ठलाचं दर्शन घेऊन ते बाहेर आले आणि त्यांना तो दिसला नाही. त्यामुळे ते थोडेसे त्यांनी इकडे तिकडे शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यासोबत जे लोक होते त्यांनी म्हटले की ते दुसऱ्या ग्रुपबरोबर तो निघून गेलेला. मग त्यांनी ती शोध मोहीम थांबवली आणि मग ते सगळे लोक परतीच्या प्रवासाला लागले, कारण त्यांना वाटलं की अनेक ग्रुप त्या ठिकाणी येत असतात, त्यामुळे आपल्या गावातल्या किंवा आजूबाजूच्या कोणासोबत तो परत येईल आणि या भावनेने ते सर्व वारकरी आपल्या यमगर्णी या गावात परत आले. पण इथे आल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की तो आलेलाच नाही आहे परत आणि त्यामुळे थोडंसं ते अर्थातच बेचैन झाले, कारण वर्षानुवर्ष तो त्यांच्यासोबत वारीला येतोय, सोबत परत येतोय आणि यावेळेस असं कसं काय झालं. आणि दुसऱ्या दिवशी मात्र जेव्हा ते सकाळी त्यांनी दरवाजा उघडला तेव्हा दारात महाराज उभा. त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, आनंद तर निश्चितच झाला. त्यांनी त्याला तपासलं तेव्हा तो अगदी व्यवस्थित होता.
250 किलोमीटरचं अंतर पार करून हा महाराज नावाचा श्वान पंढरपूरपासून यमगरणीपर्यंत सुखरूपपणे पोचला. अर्थात विठ्ठलाचीच कृपा, विठ्ठलानेच त्याला मार्ग दाखवलेला असावा, कारण तो सुद्धा एक वारकरी आहे. कारण तो दरवर्षी प्रत्येक प्राणी मात्रामध्ये जीव आहे, आपल्या संतांनी सुद्धा सांगून ठेवलेलं आहे. तर हे जे उदाहरण आहे, हे उदाहरण तो अतिशय सुखरूप पोचला. मग काय, मग गावात लोकांच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याचा सत्कार झाला, त्याला हार घालण्यात आले. तसाही तो आधीपासून प्रिय आहे सर्वांना, पण तो आता एवढं सुखरूपपणे परत आल्यामुळे जो काही आनंद लोकांना झाला तो मात्र अवर्णनीय होता. आणि गावामध्ये गाव जेवण ठेवलं, म्हणजे ह्या श्वानासाठी गाव जेवण त्या ठिकाणी ठेवलं आणि सर्व गावकरी त्यामध्ये आनंदाने सहभागी झाले आणि सगळ्यांनी त्याला हार घातले. त्याचं आता असं झालेलं आहे की त्याचं दर्शन घेण्यासाठी त्या गावामध्ये लोक येत आहेत. तर ही अजबच सगळी गोष्ट आहे, कारण इतक्या दूर तो आला असेल, त्याला इतर कुत्र्यांनी सुद्धा त्रास देण्याची एक शक्यता होती आणि इतक्या लांब सुरक्षितपणे येणं ही काही साधी गोष्ट नाही. अर्थात त्या विठ्ठलाची ती कृपाच होती असंच म्हणावं लागेल. आणि विठ्ठलाचा तोही एक भक्त आहे आणि विठ्ठलाने त्याला सुखरूप गावामध्ये आणून सोडलं, हेच यातून दिसून येत आहे. आणि जय हरी विठ्ठल. खरंच आपण विठ्ठल नाम घेतो तेव्हा अनेक प्रश्न सुटतात आणि त्यामुळे ह्या प्रसंगात सुद्धा एक श्वान 250 किलोमीटरचा टप्पा पार करतो आणि सुखरूपपणे आपल्या गावात येतो. ही देवाचीच लीला नाही का मंडळी? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही व्यक्त व्हा या विषयावर. आणि आपण सदैव माझं चॅनल पाहता याबद्दल मी आपणास धन्यवाद देतो. आज या ठिकाणी थांबतो, पुन्हा लवकरच भेटू. धन्यवाद.